आणि भाजीच्या अंगावर हे सर्व खूप छान. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बारीक मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. बारीक मेथीची भाजी किंवा कोणतीही पालेभाजी ही आपल्या शरीरासाठी उपयुक्त असते. ती रोजच्या रोज आठवड्यातून एकदा तरी आपण पालेभाजी खाल्ली गेलीच पाहिजे. ही मेथीची भाजी आपल्याला जेव्हा बायकांची डिलिव्हरी होते तेव्हा त्यांना खाऊ घालतात, कारण भरपूर प्रमाणात बाळाला दूध मिळावं म्हणून मेथीची भाजी वगैरे खायला देतात. मेथीची भाजी आज आपण बनवणार आहे. बारीक मेथीची सर्व टिप आणि ट्रिक्स सहित मी तुम्हाला ही भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चांगली सुटसुटीत अशी आपली भाजी होते आजची मेथीची. त्याचा कडवटपणा वगैरे कसा कमी करायचा ते पण मी सर्व सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. काय कायांना मेथीची भाजी थोडं त्यात कडवटपणा असतो म्हणून खायला आवडत नाही. चला तर मग मेथीची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. बारीक मेथीची भाजी करायला ही बारीक मेथीच्या मी 6 जुड्या घेतल्या आहेत, त्या आपण स्वच्छ आधी धुवून घेणार आहे. कापायच्या आधीच आपल्याला धुवून घ्यायची आहे भाजी, नाही तर वाळू वगैरे असते ती सर्व निघून जाते. कापल्यावर धुवायला. आता ही असे पाटचे छोटेसे देठ काढायचे, जास्त काढायचे नाही, छोटा छोटा देठ काढायचा आहे. आणि एका मोठ्या कढईत घेणार आहे मी धुवायला. चांगले आहेत आपली पाटची मुळं, म्हणून मी जास्त कापत नाही आहे. जेवढा लाल भाग असेल तिथपर्यंत आपल्याला कापून घ्यायचा आहे. एवढासाच लाल भाग दिसतोय तेवढाच जरा जरासा कापते मी. त्यातला बांधलेली दोरी आहे ती काढून टाकायची आहे. सर्व जुड्या अशा कापून घेतल्या आहेत मी पाटचे. आता याला आपण स्वच्छ धुणार आहे. त्याच्यात थोडं पाणी ओतून ठेवायचं आहे आपल्याला भाजीच्या अंगावर. 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे सर्व वाळू वगैरे असते ती खाली बसते. मेथीच्या भाजीत जी वाळू असते, कोणतीही पालेभाजी बनवायच्या आधी धुवून घ्यायची आहे, कापल्यावर धुवायची नाही. कापायच्या आधी कोणतीही पालेभाजी कापायच्या आधी धुवून घ्यायचे, धुतल्यावरच तिला कापायचे.
कारण त्यातलं जीवनसत्व पण कमी होतं मग नंतर धुतल्यावर, आणि धुवायला पण आपल्याला भरपूर त्याला त्रास पडतो. आता आपण 5 मिनटं असंच ठेवून देऊया, म्हणजे सर्व वाळू आपली खाली बसेल. 5 मिनटं झाली आहे आपल्या भाजीला, सर्व वाळू त्याची खाली बसली आहे आणि भाजी वर आहे. अशी वरच्या वरच आपल्याला अलगद काढून घ्यायचे. जाळीवर काढून घेते मी, जास्त हलवायचं नाही आहे, नाहीतर परत सर्व माती परत वर येणार. अशी अलगद काढून घ्यायचे. असे सर्व वाळू आणि माती खाली बसली आहे. तर मी अशी वाळू आणि माती सर्व खाली बसली आहे, म्हणून मेथीची भाजी अशीच स्वच्छ धुवून घ्यायची. आता अशाच पद्धतीने मी अजून दोनदा धुवून घेते पाण्यातून भाजी. अशी 3 वेळा मी स्वच्छ भाजी धुवून घेतली आहे. सर्व माती वगैरे त्यातली निघून गेले आहेत आणि मेथीचे जे सालं होती ती पण निघून गेलेत. आणि थोडी वेळ नितळायला ठेवायचे, म्हणजे यात आपल्याला पाणी बिलकुल ठेवायचं नाही आहे. आता नितळल्यावर आता त्याला बारीक कापून घेऊया आपण. सर्व भाजी एकदाच घेते मी, असे बारीक कापून घ्यायचे. अशी सर्व बारीक कापून घेतले मी भाजी. आता याला बनवायला घेऊया. भाजी बनवायला हे 2 कांदे घेतलेत मी बारीक कापून, आणि त्यात ह्या 2 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, कमी तिखटाच्या आहेत म्हणून 2 घेतल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही मिरच्या. गॅसवर कढई ठेवली आहे मी. कढई आपली चांगली तापल्यावर त्यात तेल टाकायचं आपल्याला 1 ते 2 चमचे. तेल तापल्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एवढा कांदा आपला भाजला, त्यात आपल्याला भाजी टाकायची आहे. एकदम पण जास्त लाल करायचं नाही आहे त्याला, थोडा कच्चटपणा गेला आणि थोडासा लाल झाला ह्याच्यात भाजी टाकायची आहे. भाजीत जर पाणी वाटत असेल तुम्हाला तर थोडीशी पिळून घ्यायची टाकायच्या आधी पाणी त्यातला, कारण जास्त पाणी राहिलं तर भाजी आपली ओव्हरकुक होते, जास्त शिजते आणि पानसट पण लागते पचपचीत. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
अर्धा चमचा हळद टाकते मी छोटा, मिक्स करायचं आहे. पालेभाजीत मीठ कधी पण शेवटला टाकायचं आहे, जेव्हा आपण खोबरं टाकतो तेव्हा टाकायचं आहे. मीठ पण आधी टाकलं त्याला अजून पाणी सुटतं, म्हणून पालेभाजीत कधी पण शेवटी मीठ टाकायचं आहे भाजी झाल्यावर. सर्व मिक्स करून घेतले मी हळद. आता आपल्याला मीडियम फ्लेमवर छान भाजी नरम पडेपर्यंत शिजवून घ्यायचे. मध्ये मध्ये भाजी मिक्स करून घ्यायचे, ढवळत राहायचे. सर्व व्यवस्थित पसरून ठेवायचे. तुमच्याकडे पसरट भांडं असेल ते घेतलं तरी चालेल. कढईत पण व्यवस्थित होते, मोठी आहे कढई. सर्व पसरून घेतले मी, म्हणजे लवकर होते भाजी. असा भाजीमध्ये चरचर आवाज आला की समजायचं आपली भाजी झाली आहे. अशी सर्व भाजी आपली झाली आहे. त्याचा रंग पण थोडा बदलला आहे, आळली आहे. आता ह्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात हे खोबरं किसलं आहे मी, नारळ ते टाकते एक वाटी, थोडंसं वर गार्निशिंगला ठेवते मी. ते टाकून मिक्स करायचं आहे. मेथीची भाजी थोडी कडवट असते, म्हणून त्याच्यात कांदा आणि खोबरं हे जास्त प्रमाणात टाकलं की त्याचा कडवटपणा कमी होतो. म्हणून त्यात कांदा आणि खोबरं जरा जास्त प्रमाणात टाकायचं आहे. कोणत्याही पालेभाजीत तुम्ही कांदा खोबरं जास्त टाकला त्याची चव एक वेगळीच लागते, एकदम गोडूस अशी छान लागते. आता 1 मिनटं आपल्याला व्हायला द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. रेडी आपली भाजी. अशी आपली गरमागरम मेथीची भाजी रेडी आहे. थोडंसं खोबरं टाकते मी त्याच्यावर. खोबऱ्याने सजवून मी सर्व केली भाजी. कशी वाटली तुम्हाला ही बारीक मेथीची भाजी? खूप छान लागते ही, चवीला पण नक्की करून बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये मला कळवा कशी झाली आहे.